बघूया आता या गेम मध्ये कोण 9 सेकंद झाले, 30 सेकंदाचा गेम आहे, कोण जास्त बॉल टाकतंय बघूया ग्लासामध्ये. दोघांची झोंबी, दोघांची झोंबी.
बाबू बाबू थांबा थांबा, राडा होणार. थांबा थांबा, राडा होणार, पूर्ण ऐकणार.
आता आम्ही इथे सगळे जमलोय गेम खेळायला, सर्व एक्सायटेड आहोत. बघूया आता गेम चालू होतील थोड्या वेळामध्ये. इथे बघा, इथे तयारी यांची चालू आहे काहीतरी गेम. सर्वजण सगळेजण इथे बसले ते बघा. हाय करा रे सर्वांनी. ही तयारी पण जोराची चालू आहे. बघा सर्वजण इथे बसलोय आम्ही आणि आता इथेच थोडा वेळ मस्तपैकी एन्जॉय करू, गेम वगैरे खेळू आणि मग गेम खेळून झाल्यावरती बरंच काय होणार आहे अजून.
आता इथे काय लिहिलंय सर्वांना? कलर लिहिलेले आहेत, बरोबर? आता ही कलरची नावं लिहिलेली आहेत, पण तुम्ही नावाच्या पाठी बघा कलर कोणता येतो ऍक्च्युली. आता ब्लॅक लिहिलंय तर समजा कुठला कलर आहे तो? रेड आहे.
रेड रेड इकडे पण दाखव.
मग आता हेच आहे आता गेमचं मेन गोष्ट. आपल्याला आता समजा हे रेड कलर आहे ना, तो आपल्याला रेड बोलायचा आहे, ब्लॅक बोलायचा नाहीये.
हा दिसला दिसला.
समजलं सर्वांना गेम?
बाबू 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 प्रेशर घेऊ नको.
लाल काळा हिरवा निळा.
एक नंबर बाबू, मराठी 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 मराठी.
एक नंबर. बरोबर आहे, बरोबर आहे,
मराठी पण चालेल, मराठी तर पूर्ण मराठी हा.
बरोबर आहे. मराठी बरोबर आहे.
मराठी मराठीत बोल. फक्त सांगावं, पहिला मी मराठीत बोलणार आहे किंवा इंग्लिशमध्ये बोलणार.
आता मारला असेल आम्ही.
रेडी ना? लाल काळा हिरवा निळा पिवळा लाल काळा हिरवा काळा निळा लाल.
लाल काला हिरवा निला निला लाल काला हिरवा काला निला red.
Red, black, green, blue, yellow, red, black, green, black, blue, red.
गारगार वाटतंय, राडा होणार.
होणार ऐकणार नाही.
कोणा ऐकणार.
समजलं ना? स्टार्ट. हा, स्टार्ट स्टार्ट.
हे लक्ष आम्हाला दाखव, आम्हाला दिसतोय चार्ट.
लाल, काला, हिरवा, ग्रीन.
रुवाल फोकस फोकस
टीम बाबूकडनं ध्रुवल आलाय. मराठी, इंग्लिश.
बाहेर भाषा भाषा ऐकलं.
Focus focus.
Marathi नाही पाहिजे, कन्फ्युजन.
बरोबर, मराठी इझी आहे उलटा.
चालू करू? हा, चालू कर.
ठीक आहे. लाल, काळा, इंग्लिश यायला पाहिजे होतं रे.
थांबा थांबा, राडा होणार. थांबा थांबा, राडा होणार, पूर्ण ऐकणार.
तर मित्रांनो बघताय आता इथे आले आपल्याला चिकन क्रिस्पी. आता चिकन क्रिस्पी मागवली आहे ह्याच्यामध्ये.
आणि वाईट आहेत ना मी.
चला बघूया आता या गेम मध्ये कोण 9 सेकंद झाले, 30 सेकंदाचा गेम आहे, कोण जास्त बॉल टाकतंय बघूया ग्लासामध्ये.
हा, मम्मीला हात नको लावू, मम्मीला जिंकू दे. ये तू इकडून ये ना, तिला घेऊन दे ना.
दोघांची झोंबी, दोघांची झोंबी. आणि वा आमच्या सानूने 3 पॉईंट घेतलेले आहेत आणि तिथे पण 3 पॉईंट झालेले आहेत. आणि आहे इथे 4, इथे 4. Sanu come on, stop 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 stop. Sanu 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 Sanu.
2, 3, start.
एका हाताने, एका हाताने, एका हाताने. 1 मिनिट आहे, 1 मिनिट आहे तुमच्याकडे,
हो, असं नाही, असं नाही.
1 मिनिट आहे. चालेल चालेल, तसं पण चालेल चालेल चालेल.
वर लाव, वर लाव हात.
बघूया कोण पिरामिड बनवतंय. ए फॅन बंद कर चेतनदा, चेतनदा फॅन.
हे नाही, आता हे राहू दे. झालं. हा विंग्या साईड घेतो. हा. हे झालं, जिंकलो मी, जिंकलो.
ए 30 सेकंड झाले, 30 सेकंड झाले.
हो.
टीम बावटा जिंकलेले आहे. Wow wow wow. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
काय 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 काय? बोलो शुभ शाम, हरे कृष्णा हरे राम.
आता आमची रात्रीचा डिनर जो असतो तो चालू झालाय. बघता रात्रीच्या जेवणामध्ये काय आहे, काय आहे रात्रीच्या जेवणामध्ये? चिकन रस्सा, राईस, भाकऱ्या, सलाड आणि इथे हैदराबादी चिकन, असं सुका चिकन पण आहे. आणि लाईन बघताय लागलेली आहे परत. आणि जेवूया आपण पण थोड्या वेळ. तर बघताय आता रात्रीचे वाजलेत जवळजवळ 12 वाजत आलेत, पण आमचा एक माणूस लेट आला होता, मग त्याला पोहायची इच्छा झाली आहे कारण का तो पोहला नव्हता. मग आता तो उडी मारतोय, तर बघूया. आणि पोहण्यामध्ये एकदम चपळ अक्षय खेडेकर गेला आतमध्ये. बापरे, बघा तो कसा पाण्यातून पूर्ण एकदम शेवटपर्यंत जाईल वाटतं आणि आलाय वरती. एक नंबर. अक्षय कसं वाटतंय? Okay okay. तर आता इथे आपल्या विनेश दादाचा बर्थडे आहे जो आपण इथे सेलिब्रेट करतोय, आणि काल जो आशिका वहिनीचा बर्थडे झाला तर दोघांचा बर्थडे आज आपण इथे सेलिब्रेट करतोय फार्म हाऊस वरती. बघताय सर्व आपली पब्लिक जमलेली आहे.
करा करा लवकर कट करा लवकर.
आणि आता इथे केक कटिंग होणार आहे. गोपाळा जो जो रे जो, गोपाळा जो जो.
Happy birthday to you. दादा दादा गावाचा ते आहे भावाचा.
One bottle two glass, Dikshit माझा फर्स्ट क्लास.
मित्रांनो, आता हावजीचा विषय चालू झालाय, बघताय सगळे.
हे चिट्ट्यामध्ये किती आहेत?
हावजी हावजी हावजी. आणि एक साईडला इथे रमी पण.
बाय बोलता अर्धा बुक पाहिजे.
हावजीला आता सुरुवात.
6 1 61.
पहिलाच लागला रे
भेंडी.
फुल फुल
अबो.
61.
6 1 61. बघा, आपल्याला पहिलाच नंबर लागलेला आहे.
Oh my God. अरे अरे.
72.
भेंडी.
72.
19.
चिठ्ठी फाड दे.
अरे काय हट हे बघ.
नाही लागत आहे ना? नंबर नाही ना?
पैसा नाही. हे टूच्या आधी काय आला?
ही बघा, मॉलिश करून देते. अशी गोयनी, तू का नाही खेळत आहे? होय, तू का नाही खेळत आहे? का नाही खेळत आहे? कंटाळा आला ना? बॉडी पेन होते. इथे बघा, इथे पण बॉडी पेन होते म्हणून मसाज आहे. आणि इथे पण एक विषय गंभीर आहे. आणि इथे हाऊसी.
76.
गुड मॉर्निंग मित्रांनो. <laughs> तर उठलोय सकाळी, सकाळचे वाजले 7:30. झोपलो होतो एक काहीतरी 3:30-4 वाजता आम्ही रात्री, म्हणजे सगळे नाही, आम्ही मोजकेच काही जण, बाकी तर थोडे लेडीज वगैरे आपले होते. सर्व ते लोक लवकर झोपले, लहान मुलं पण होती, सो पाण्यामुळे लवकर झोप येते, तर ते लोक पण झोपले होते थोडे लवकर. 12, 1-2 वाजेपर्यंत सर्वजण झोपले होते. आम्ही होतो थोडा वेळ, मजा केली. तो 3 फार्म हाऊसपैकी मी तर पर्सनली त्या तिसऱ्या फार्म हाऊसमध्ये थांबलो होतो. मजा आली खूप. आता हे बघा, आता थोड्या वेळाने परत आपल्याला ह्या पाण्यामध्ये आता उडी मारायची आहे. मस्त वातावरण आहे. मी तुम्हाला गॅलरीतला पण व्ह्यू दाखवला, खूप भारी आहे. जरा रूममधूनच शूट केलं असतं, बट आमच्या रूममध्ये जरा गोंधळ झाला आहे. सगळे स्पीकर बीकर घेऊन आम्हाला उठवायला आले होते, खूप भारी वाटलं. आणि आत्ताच आहे, बघूया आता थोड्या वेळात परत इथे थोडं चेंज वगैरे करून येऊ पाण्यामध्ये. सकाळ सकाळी ॲक्च्युली थंडी वाजेल आता, बट आम्ही थोडं बघूया आता लवकर लवकर सगळ्यांना उठवू आणि मग परत पाण्यामध्ये येऊ, मस्तपैकी एन्जॉय करू. आपल्याला 12 वाजेपर्यंत एन्जॉय करायचं, आपलं 12 वाजता चेकआउट आहे. सो मग थोडं मस्तपैकी ते इथे पण एन्जॉय करू, तयार होऊ, मग आजचा दिवस संपू. चला तर मग तुम्ही बनून राहा शेवटपर्यंत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत आलात तर शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनल असेल नवीन असेल तर काय करायचं, सबस्क्राईब करायचं, एवढं लक्षात ठेवा, व्हिडिओच्या मध्ये सांगतोय. चला तर मग भेटूया पुढे, अजून काय धमाल करतोय आपण. मित्रांनो तर तुम्ही आता बघताय सकाळचे 8 वाजलेले आहेत. सगळ्यांना उठवून आम्ही आणलंय स्विमिंग पूलमध्ये. तर सगळेजण आले, झाले थोडंसं भिजून वगैरे, पण भारी वाटतंय खूप. सकाळी वातावरण बघा, हे बघा फुल एक नंबर, सगळेजण एन्जॉय करतायत. आणि आताच एक ग्रुप फोटो वगैरे झाला, मस्तपैकी जाम भारी वाटलं खूप. आता बघूया अजून बरेच एन्जॉय करायची बाकी आहे. आणि सकाळी सकाळी चहा नाश्ता आपल्याला आलेला आहे, चहा आणि बिस्किट. कसं वाटतंय? <laughs> एक नंबर.
एक नंबर. फक्त चाय मला भेटली नाही.
चाय नाही भेटली काय? ओके ओके, देऊन येतो, घेऊन येतो. सकाळी सकाळी 8 वाजता चहा बिस्किटचा नाश्ता आहे. तर आमचा मेन स्विमर अक्षय आता इथे बॅक जम्प मारताना, आणि दोन्ही भाऊ एकत्र बॅक जम्प मारताना. चला बघूया कोण चांगली मारतोय. ए स्टार्ट. दोघं पण पटाईतले स्विमर आहेत, पटाईतले स्विमर. अक्षय पायवरती, पायवर. ठीक आहे. सूर सूर मार.
चला चला चला. ए जॉन सीना, जॉन सीना, चले चल चल रेडी.
चलो पाणी उचल जल्दी फटाफट.
तर मित्रांनो, आता खऱ्या अर्थाने आमची ट्रिप सक्सेसफुल होऊन सफल झाली आहे. दुसरा दिवस पण आमचा संपत आला. आता आम्ही चेकआउट करतोय. बघताय सर्वजण आम्ही रेडी होऊन आता निघणार आहोत. तर मी विचारतोय, आपले दोन तीनच मोजके मेंबर राहिले, बाकी बाकी पुढे रिक्षामध्ये बसायला गेले. तर दादा, कसं वाटलं तुला आपली ट्रिप ही?
खूप ब्युटिफुल, खूप आवडलं
सर्वांना.
मन, म्हणजे खरोखरच असं वाटलं कुठेतरी आल्यासारखं वाटलं.
हा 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 आणि आपला हा प्लॅन खूप दिवस चालला होता जवळजवळ.
आणि आणि प्लस दुसरी गोष्ट काय आहे, माझा वाढदिवसानिमित्त हे गोष्टी घडल्या, खूप बरं वाटलं मनाला.
हा, दादाचा वाढदिवस. सगळ्यांनी तुला काल विश पण केलंय, बोललो मी, दाखवलंय ब्लॉग मध्ये.
आणि हे गोष्ट काय सहजासहज मिळत नाही आणि एकत्र कोणी येत नाही, पण अशा माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो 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 खरंच खरंच thank you सर्वांना. दादाने सर्वांना thank you बोललो. तुम्ही पण तो बर्थडे बघितलाच असेल.
तर चला तर मग फायनली बाय बोलतोय. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर काय करायचं माहिती आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब बटन जे दिसतंय तिथे सबस्क्राईब जाऊन करायचं. बाजूला जी बेल आयकॉन दिसते तिथे पण दाबायचं, जेणेकरून माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. मस्त होते 2 दिवस. हा बघा, हा तुम्ही कधी आलात तर टिटवाळाचं वृंदावन रिसॉर्ट आहे, बरोबर ना दादा? वृंदावन, तर वृंदावन रिसॉर्ट आहे. तुम्ही नक्की या इथे भेट द्या ह्या रिसॉर्टला. खूप छान सर्व्हिस आहे यांची. जेवण एकदम अतिउत्तम आहे. मच्छी, फिश आणि चिकन तुम्ही बघितलंच असेल. बाकी सर्व तर आमच्या प्रायव्हेट आम्ही बुक केला होता विला, आमचे 30 माणसं होते, त्यामुळे खूप भारी वाटलं. चला तर मग असे व्हिडिओ बघत राहा आणि ज्या नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत राहू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, take care, bye.